2 वर्षांपासून थकलेली एकूण 40 लाखाची कराची थकबाकी न भरल्यानं नेवासा बुद्रुक ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं नेवासा बुद्रुक येथे असलेल्या सबस्टेशनला गुरुवारी 14 मार्च रोजी सकाळी 11च्या सुमारास टाळे ठोकण्यात आले. ग्रामपंचायत व ग्रामस्थ महिलांनी केलेल्या अभिनव आंदोलनाने सर्वांचंच लक्ष वेधलं. महापारेषणचे कार्यकारी अभियंता दीपक पाटील यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आलंय. महापारेषण 132 केव्ही सबस्टेशनच्या प्रांगणात झालेल्या या आंदोलनाचे नेवासा बुद्रुक ग्रामपंचायतचे मार्गदर्शक प्रकाश सोनटक्के, माजी सरपंच अण्णाभाऊ पेचे, उपसरपंच बाळासाहेब जायगुडे, माजी उपसरपंच सचिन धोंगडे, भानुदास रेडे यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. 132 केव्ही सबस्टेशनला टाळे ठोकण्यापूर्वी प्रकाश सोनटक्के, उपसरपंच बाळासाहेब जायगुडे, सचिन धोंगडे यांनी येथील कर्मचाऱ्यांशी, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून असलेल्या थकबाकीबाबत रोखठोक भूमिका मांडली. गुरुवारी 14 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी भ्रमणध्वनीवरून चर्चा केली. मात्र त्यांचं लेखी येत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही असं सांगत सबस्टेशनला टाळे ठोकण्यात येऊन सबस्टेशन प्रांगणातच ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. टाळे ठोकल्यानंतर सबस्टेशनमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. यावेळी झालेल्या या ठिय्या आंदोलनात ग्रामपंचायतचे मार्गदर्शक प्रकाश सोनटक्के, उपसरपंच बाळासाहेब जायगुडे, माजी उपसरपंच भानुदास रेडे, माजी सरपंच अण्णाभाऊ पेचे, सचिन धोंगडे, पोलीस पाटील दिलीप गायकवाड, राजेंद्र मारकळी, चेअरमन राजेंद्र यादव, शिवा सापते, अनिल चांदणे, अक्षय वडागळे, अनिता बोरुडे, शीतल चांदणे यांच्यासह गावातील महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. एक तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर महापारेषणचे कार्यकारी अभियंता दीपक पाटील यांनी सदरची रक्कम 15 दिवसात धनादेशाद्वारे देण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्यानंतर एक तासानं महापारेषणचं कार्यालय खुलं करण्यात आलं. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
नेवासा बुद्रुक ग्रामपंचायततर्फे उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांना आणि गावकरी यांना घेऊन आज नेवासा महावितरण ऑफिस आम्ही सील करत आहोत. आणि सील करण्याचं कारण असं की 6/4/2023 रोजी आम्ही महावितरणला आमच्या नेवासा बुद्रुक ग्रामपंचायतीची प्रतिवर्षी 20,53,528 रुपये, 34,528 रुपये अशी थकबाकी भरण्यात यावी याच्यासाठी त्यांना पत्रव्यवहार केला. त्यानंतर त्यांनी सदरहू बीड गटविकास अधिकारी पंचायत समिती नेवासा यांना अपील केलं. त्या अपिलाची सुनावणी सप्टेंबर 2023 रोजी झालेली आहे आणि त्यानंतर ऑक्टोबर 2023ला गटविकास अधिकारी पंचायत समिती नेवासा यांनी निकाल दिलेला आहे की ग्रामपंचायत नेवासा बुद्रुक यांना महावितरण कंपनीने 20,34,528 रुपये प्रतिवर्षी अशी 2 वर्षाची 40,56,000 रुपये थकबाकी जमा करण्यात यावी, अन्यथा हे सील करण्याचा अधिकार, जप्त करण्याचा अधिकार ग्रामपंचायत नेवासा बुद्रुकला आहे. आणि त्या अनुषंगाने सौंदाळा या ग्रामपंचायतीने यापूर्वी 1 वर्षापूर्वी केलेला निकाल आहे आणि ते हायकोर्टात गेले. त्यानंतर महावितरण कंपनीने त्यांना 17 लाख रुपये वर्षाचं भाडं चालू केलेलं आहे. तसंच आज जर महावितरणनी आम्हाला आमची थकबाकी आजच्या आज जमा केली नाही तर आम्ही हे ऑफिस बेमुदत बंद ठेवणार आहे, असं सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत यांचं ठरलेलं आहे. धन्यवाद.
कंपनीचे अधिकारी नेवासा बुद्रुक या गावात आले आणि गावातील गावठाणातील ज्या आमच्या मोटरी चालू होत्या तर त्या ठिकाणचे ते त्या ठिकाणी कनेक्शन त्यांनी कट केले. फक्त कनेक्शन कट करून थांबले नाही तर गोरगरीब लोकांचा अतिशय दुष्काळजन्य परिस्थिती असताना त्यांनी त्या ठिकाणी जे तिथले जे मोटरीचे खोके होते, स्टार्टर होते, फ्युजा होत्या, मोटरी होत्या, या सर्व त्यांनी जप्त केल्या आणि अक्षरशः 2 दिवसापासून गावात पाण्याची टंचाई ही मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आणि ग्रामपंचायतीचं जे लाईट बिल थोडंफार आमचं थकीत होतं त्याच्या पूर्वीची पार्श्वभूमी जर पाहिली तर आमचे नेवासा बुद्रुकचे सरपंच यांनी पाठपुरावा करून जे महावितरणाकडे जी बाकी आहे ग्रामपंचायतीची 2 वर्षाची 40 लाख रुपये, ती 40 लाख रुपये महावितरण आणि ग्रामपंचायतीची हायकोर्टाचा आदेश असताना, BDO साहेबाचा आदेश असताना तो तर भरणा केलाच नाही, परंतु उलट जखमीवर मीठ चोळण्याचं काम त्यांनी काल केलं आणि आमचं पाणी बंद केलं आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावचे ज्येष्ठ नागरिक आणि सर्व माता भगिनी यांनी येऊन आम्ही आज या ठिकाणी या महावितरण कंपनीच्या कार्यालयाला टाळं ठोकलेलं आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही, आमची ती थकबाकी 40 लाख रुपये ग्रामपंचायतीची ती अदा करत नाही आणि आमच्या कालच्या वस्तू जप्त केलेल्या ज्या मोटरी असतील, फ्युजा असतील, कनेक्शन वायर जे असेल तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ते कुलूप उघडणार नाही असा आम्ही गावच्या वतीने या ठिकाणी निर्धार करतो आणि थांबतो. धन्यवाद.